अरे रंग बरसे.
होली चालले होली. टीका लावायचा टीका. नाही नाही. चांगला फुगा टाकला.
Guys, welcome back to our channel. आज आम्ही होळी खेळत आहोत जस्ट because आज होळी. ओके, सो गाईज, कोणी रंग नाही लावलाय, मीच लावलेला आहे गाईज रंग आणि ही मंदबुद्धी आलेली आहे.
तू
सो गाईज, आज आता थोड्या वेळाने आम्ही होळी खेळणार आहोत आणि इकडे सगळेजण बोलू शकतात आहेत, जेवत आहेत, जेवल्यानंतर होळी खेळल्यावर भेटू. Bye. Okay, let's go guys, आपण इंटरव्ह्यू लेते. कसं वाटत आहे तुला आज होळी आहे?
हो, आज होळी आहे. Happy Holi.
Happy Holi.
Happy Holi.
Happy Holi. Mummy, तुला काय बोलायचंय?
Happy Holi.
जीजू तो दिसतोय बघ इकडे. पप्पा, आज होळी आहे, काय बोलायचंय?
Happy Holi.
Guys, hello guys, happy Holi guys.
आता पागलने एक ब्लॉग बनवला होता. ह्या पागलने आता एक ब्लॉग केला होता.
टाकू नको.
हाय गाईज, आम्ही इथे होळी खेळायला आलेलो आहोत. इथे मजा बघा सगळ्यांची. नाही फुटला. हनुमान दिसतोय का नाही?
बोल बजरंग बली की जय. श्री राम जी का.
अरे बाबा, काय चाललंय इकडे? Hello guys, hello, bye guys. आता हा फक्त मलाच कलर लावणार आहे, मला माहिती आहे तू फक्त माझ्याच मागे लागणार आहेस. फोडू नकोस. बापरे.
हे तुमचं काय चाललंय बाबा? दाखव दाखव।
फुटला पाहिजे ना तो.
Happy Holi. Guys बघा, आमच्याकडे एवढे लहान लहान फुगे फुगायला किती जण लागतात, बापरे. पण तू एवढी हसते का?
होळी.
अरे रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे।
तेरे उड़ते बाल आजा रंग तू दोनों गाल। अरे सारा रा रा कबीरा सारा रा रा।
हा, इथे इथे ना दादा. अरे मैदान में.
आपण दोघंच नाचू.
होली है.
क्यों आ रहा है? तूने हवा में भांग मिलाया.
रंग भर के चुनर तूने होली के सर पे, मौज में झूमे सारे भांग रगड़ के.
क्यों आ रहा है? तूने हवा में भांग मिलाया.
होली है.
ओ भाई साहब.
तू जा ना नाचायला जा. यायला नाचायचं तर काय गोवा करायचं.
ए चोर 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 चोर.
छोरा गंगा किनारे वाला. उडव उडव कलर.
अरे हा घ्या ना, यांचं घ्या ना.
फोटो.
फायनली आता आम्ही घरी आलेलो आहोत आणि फ्रेश वगैरे पण झालेली आहे मी. आणि व्हिडिओ तर तुम्ही सगळा बघितलाच, होळीचा जाम मजा केली, सगळ्यांनी खूप एन्जॉय केला आणि खूप मजा आली होळी खेळून. तर आता व्हिडिओ संपायची वेळ झालेली आहे, तर सगळ्यांना bye bye, take care. After Holi, after Holi.